सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक.
प्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. आणि आजचा हा जो व्लॉग आहे हा खूप सुंदर आहे, कारण या व्लॉगमध्ये तुम्ही माझ्या मागे तर बघतच असाल, अगदी माझ्या राईट लेफ्ट मागे आणि पुढे सगळीकडे बाप्पा आहेत. आणि हा व्लॉग आपला परळ किंवा इकड तिकडचा नाही आहे, हा जिथे मी स्थानिक राहणारा आहे म्हणजेच जोगेश्वरी भाग, म्हणजे मी राहतो पश्चिममध्ये आणि मी आलो आहे पूर्वमध्ये. आपल्या जोगेश्वरी पूर्ण पूर्व भागामध्ये जे Bhabal Bandhu जे अगदी खूप जुने कारागीर आहेत, म्हणजे जे कला हे गणपतीच्या मूर्त्या साकारतात, आज आपण त्यांच्या कार्यशाळेत आलेलो आणि त्यांचे कार्यशाळेमध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि सुरेख पद्धतीत बाप्पा आहेत. म्हणजे तुम्ही एक एक बाप्पाचे जर डोळे वगैरे सगळं काही बघाल तर खूप सुरेख आणि मन असं तुमचं मोकळं होऊन जाईल. तर त्याचबरोबर आज आपण त्यांचे तिन्ही कारखाने बघणार, म्हणजे दोन मोठे कारखाने आणि एक दुसरा आहे आपला छोटा कारखाना म्हणजे आपल्या घरगुती बाप्पांचा. आणि जर सर्वजण थोडेफार इथे बिझी आहेत, कोणाचे जर आपल्याला काही बाईट्स वगैरे मिळाले तर पण ते जाणून घेऊ त्यांच्याकडून, ते कधीपासून करतायत किंवा काय आणि काय नाही. तर त्याचबरोबर न तुमचे जास्त शब्द इथे वेळ घेता मी देखील जातो, तुम्ही पण या. तर मग चला पटकन.
सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय
नमस्कार तुम्हा सर्वांना. आणि आज आपण आलेलो जोगेश्वरी पूर्व भागात, म्हणजेच Bhabal Bandhu, जे खूप जुन्या काळापासून गणपतीची कार्यशाळा चालवत आहेत. आणि आता त्यांचे नुकतेच एक नाहीत तर दोन मोठे मोठे कारखाने, एक तर घरगुती बाप्पांचे आणि त्याचबरोबर दुसरं म्हणजे मोठ्या बाप्पांचे. छोट्या बाप्पांचं तुम्ही बघितलंच असेल. तर आता आपण तसंच आपण थोडंसं वरच्या पट्ट्याला आलेलो आणि आता आपण बाबांना, बाबा नमस्कार तुम्हाला.
नमस्कार नमस्कार.
आणि आता आपण बाबांकडून थोडं जाणून घेऊ इकडचा इतिहास थोडक्यात, ते कधीपासून हे कार्यशाळा चालवत आले आहेत, त्यानंतर ही त्यांची कितवी पिढी यंदा चालवते. बाबा, तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना थोड्याबद्दल काय सांगाल?
अम, इथे कारखान्यामध्ये मेन पेंटर आहेत अ, विष्णुशंकर भाबल. ते ते कार्यशाळा त्यांनी सुरू केली. ते आताच नुकतंच त्यांचं देवासन झालं, नुकतंच झालं, आता महिना झाला असं. अ, आणि त्यांनी सुरू केली, नंतर मग हळूहळू भाऊ मदत करायला लागले. भाऊ म्हणजे साधारणपणे एकोणीसशे पासष्टपासून सुरू केलं त्याने असं. आणि म्हणजे गावी शिक्षण करून इकडे आले, इकडे आल्यानंतर त्यांनी नोकरी करता करता अ, हे स- सुरू केलं त्याने आवड म्हणून. आणि हळूहळू त्याला मग भावाने साथ देत देत मग हळूहळू अ, त्याचं हे वाढत गेलं विस्तार, आणि आजपर्यंत ते चालू आहे असं.
अच्छा. आणि आता बघायला गेलं तर ब- बऱ्यापैकी मोठे मंडळ आपल्याकडे किती असतील?
आता बऱ्यापैकी म्हणजे जागेमुळे मोठे प्रॉब्लेम आहेत, जास्त नाही आहेत तरी पण अ, तीसच्या पुढे आहेत, तीस एकच्या तीस चाळीस आहेत.
तर तुम्ही ऐकलंच असेल, तीस किंवा तीसच्या वर मोठे बाप्पा आहेत. आणि घरगुती बाप्पांमध्ये बघायला गेलं तर
मग बघायला गेलं तरी साडेसहाशे पर्यंत असतात साधारण, साडेसहाशे साडेसहाशे सातशे असे असतात.
साडेसहाशे. आणि जसं आता मध्ये आता ते पीओपी बंदीवर ते लोकांनी सांगितलेलं की पीओपी बंदीमुळे मूर्त्या आता नाही, तर तुम्हाला अशी मध्ये असं काय धाकधूक, थोडी अडचण वगैरे असं काय वाटलेलं?
हो, त्याचं आम्हाला भरपूर म्हणजे बरंच अ, म्हणजे आम्ही वाट बघत होतो कोर्टाचा केसचा. नंतर निर्णय लागल्यावर आम्ही सुरू काम केलं असं. अ, कारण ते कोर्टाचा निकाल नाही तर आपण काम करू शकत नाही ना असं.
हम्म.
त्यामुळे मग हळूहळू ते मग काम सुरू झालं दहा तारीख.
आणि एक छोटासा प्रश्न अजून एक तुम्हाला की अ, गणपतीचं जे कारीगर म्हणजे कार्यशाळा चालू होते याचा कालावधी काय आहे, किती आधी काम चालू होतं?
ह्याच्या अगोदर आम्ही गणपतीची मोठी अ, गणेश जयंतीला आमच्या इकडे पूजा असते, गणेश जयंतीला. त्या मग पूजा झाली की मग हळूहळू थोडं थोडं काम चालू करतो असं आहे. ते पुतण्या वगैरे हळूहळू काम करतात आणि मग मग नंतर मे पासून आम्ही सगळे बसत असतो काम करत असं.
तर त्याचबरोबर आता आपण बाबांकडून ऐकलंच असेल, आणि इथे फक्त गणपती नसतात तर इथे नवरात्री म्हणून देवीच्या मूर्त्या देखील भ- घडतात. आणि तसंच आमचं जे मंडळ आहे म्हणजे वैष्णवी नवरात्रोत्सव मंडळ, आमची देखील आई म्हणजेच आमची लाडकी अंबाई ती देखील इथेच आ- आ- साकारते. तर तसंच आता आपण पुढे वळू, तर चला.
ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सूर निरागस हो.
आली का मजा? पूर्ण व्लॉग एंडपर्यंत बघितलाच असेल तुम्ही, कारण हा व्लॉग आपल्या लाडक्या बाप्पांचा होता. आणि ह्या पूर्ण व्लॉगमध्ये आपल्याला जे आपण जोगेश्वरी पूर्व भागात आलेलो म्हणजे Bhabal Bandhu त्यांच्या कार्यशाळेमध्ये, तुम्ही माझ्या मागे कार्यशाळा तर बघतच असाल, पूर्ण व्लॉग देखील तुम्ही बघितलाच असेल, पण न कुठे स्किप करता. त्याचबरोबर जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा, कारण असे नवीन नवीन व्लॉग ह्या चॅनलवर नक्की येणार आहेत. तोपर्यंत दुसऱ्या व्लॉगमध्ये नक्कीच भेटू, तोपर्यंत बाय.